हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्ही जर अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही जर पहिल्यांदाच आपला चॅनल बघत असाल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. तर आता सगळीकडेच गहू काढणीचे दिवस चालू आहेत, कारण की ऊन पण तेवढंच आहे आणि उन्हासोबतच वारं वारा आहे आणि वाऱ्यासोबत तर पाऊस हा हमखास येतोच. कारण की बऱ्याचदा असं होतं की कधीकधी अगदी कडक ऊन पडतं आणि त्यानंतर न पाऊस येण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे शेतकरी लगबगीने गहू काढून घेतात. तर अशीच आमच्या इथे सुद्धा गहू काढायची लगबग चालू होती. तर माझा जास्त शेतीशी म्हणजे संबंधित नाही, कारण की मी शेतात जास्त जात नाही. सासू सासरे आहेत, ते शेतातलं सर्व पाहतात. मिस्टरसुद्धा जॉबला जातात, त्याच्यामुळे पण कधीतरी असं थोड्या गोष्टीसाठी रानात बोलवलं की जावं लागतं. तर तिथे मला पिशव्या भरू लागण्यासाठी बोलवलं होतं. तर त्यावेळी हा छोटासा असा शूट घेतला. तर अशा पद्धतीने ह्या गव्हाच्या पिशव्या झाल्या होत्या आणि त्यामध्ये अशी बरीचशी घाण होती. आता ते गहू साफ करायची पण एक मशीन निघाली आहे. तर आता ही सर्व गहू आपल्याला साफसुद्धा करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यानंतर नदी दळण करण्याची सुद्धा आवश्यकता भासत नाही. तर अशी ही मशीन आहे, ती गहू साफ, त्यामध्ये गहू साफ केले जातात. म्हणजे खडे जे बाकीचं आपण जे गव्हामध्ये जी घाण असतो ती घाण सगळी अशी ती बाजूला जाते आणि गहू असे स्वच्छ होतात. यानंतर न गहू हे वाळवायचे सुद्धा आहेत. त्यानंतर न घरी येत असताना एका ठिकाणी टोमॅटो लाग लागवड चालू होती. तर तिने मला स्वतःहून हाक मारून म्हटलं की या इथं पण म्हणजे व्हिडिओ तुमचा एक होईल. तर त्यांच्या पण शेतात मी छोटासा असा व्हिडिओ केला टोमॅटो लागणीचा, कारण की आता आमच्या इकडे हे चार महिने तरकारी केली जाते, जसं की टोमॅटो प्लस दोडके, कारली हे या दिवसांमध्ये लावले जातात. आणि त्यानंतर मग त्याची विक्री दोन एक ते दीड दोन महिन्यानंतर न ते चालू होतात, परंतु त्याच्यामध्ये पण भरपूर अशी कामे असतात. तर घरी आल्यानंतर न हा गहू जो आहे तो मी तीन दिवसापूर्वीच भिजत घातलेला होता कुरड्या करण्यासाठी. तर त्यानंतर हा जो गहू ज्या दिवशी मी भिजत घातला त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. असाच तो तीन दिवस भिजून दिला. त्यानंतर तो वाटायचा सुद्धा होता. तर संध्याकाळी तेच वाटण्याची लगबग होती, त्याच्यामुळे लवकर स्वयंपाकाला सुद्धा लागले. तर चहा झाल्यानंतर ही जी शेवग्याची भाजी आहे ती सकाळचीच होती, त्यामुळे म्हटलं की वरण करावं. बेत होता मटणाचा, पण तो कॅन्सल केला, कारण की आमच्या इथे सकाळी साडे दहाला लाईट गेली होती, ती संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत तरी आली नव्हती, त्यामुळे वरणच केलं.
आणि गहू वाटायचा म्हटलं की पाणी भरपूर लागतं आणि आम्ही जसं रोजचं म्हणजे चालू पाणी आहे त्याच्यामुळे पाणी असं भरून ठेवत नाही. तर ह्या एवढ्या <coughs> गव्हाच्या पिशव्या झाल्या होत्या. तर आत्ता पावणे सात पण नव्हते वाजले, अजून म्हणजे पावणे सात वाजत आले होते, तरीसुद्धा घरात असा एवढा अंधार पडला होता. तर डायरेक्ट कंप्लीट लाईट लाईट साडेसात वाजता आली आणि बाहेरसुद्धा एक कसले तरी पक्षी फिरत होते. एकदम म्हणजे एवढे की काळेभोर असं आकाशच दिसत नव्हतं. हे तरी मी ज्यावेळेस व्हिडिओ करत होते त्यावेळेस कमी होते, पण याच्या आधी मी जेव्हा पाहिले त्यावेळेस भरपूर असे हे पक्षी फिरत होते. आणि पहिल्यापासून म्हणजे लग्नाच्या आधीपासून सुद्धा मी संध्याकाळची दिवाबत्ती ही करतेच आणि इथे सुद्धा संध्याकाळची दिवाबत्ती ही माझ्याकडेच असते. सकाळची पूजा जरी कोणी केली तरी संध्याकाळची दिवाबत्ती मी करते. तर म्हटलं चला लाईटीची वाट बघूस तर गॅसवरच भाकरी कराव्यात. गॅसवर भाकरी करायचा कंटाळा का येतो, तर ह्या भाकरी अशा होतात गॅसवर आणि पसारा पण जास्त होतो, त्याच्यामुळे गॅसवर भाकरी करायचा कंटाळा येतो. तर आता ह्या भाकरी झाल्यानंतर ना पुन्हा गॅस स्वच्छ असा घासून घेतला आणि त्यानंतर लाईट आल्यानंतर ना पहिले गहू दळायला घेतले, कारण की तोपर्यंत सगळ्याचा स्वयंपाक करून झाला होता. तर हे असं पाणी चालू असतं त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे जास्त आम्ही पाणी भरून ठेवत नाही. तर अशी गहू दळायची चीक तयार करायची जी मशीन आहे तर त्याला दोन तीन जणं तरी लागतातच. तर बऱ्याच ठिकाणी आता शहरांमध्ये मिक्सरमध्ये तरी केलं जातं किंवा बाहेर जे चीक दळून भेटतं तिथून पण आणला जातो. पण आमच्या इकडे अशा पद्धतीने केल्यावर म्हणतात की ते तांब काय म्हणतात ना ते तांब धरत नाही का काय, त्याच्यामुळे हा असाच केला जातो. यामध्ये ते फिरवायला पण भरपूर अशी ताकद लागते, हात बी दुखून येतात. त्यानंतर हे जे गाळायचं काम होतं, पण असं झालं की जे खालचं जे कापड बांधलं होतं ते सुद्धा जाड होतं. जेवढा करायला वेळ नाही लागला तेवढाच ते गाळायला वेळ लागला. तर असं हे दहा किलोचं एकदमच आम्ही केलं होतं. तर आता पुन्हा बघू परत ह्या कुरड्या तर मस्त झाल्या, तर पुन्हा अजून कुरड्या करणार आहे. तर यालाच दहा वाजले. दहा वाजल्याच्या नंतर ना पहिल्यांदाच असं झालं की दहा नंतर आम्ही जेवलो, त्यानंतर ना भांडी. तर अशा पद्धतीने आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.